आदी आणि आरव दोघेही पायलच्या कॉस्ट्यूमचे डिझाईन फायनल करण्यात व्यस्त होते आणि ते सगळं पाहून पायलला खूप आनंद होत होता. मग आदी म्हणाला, आरव, हा ड्रेस पायलला खूप सुंदर दिसेल, पण या ड्रेसचा कलर कोणता असला पाहिजे? Light pink. Aarav आणि पायल एकत्र बोलले. दोघेही आश्चर्याने एकमेकांकडे पाहू लागले. तेव्हा आरव पुन्हा डिझाईन बघत बोलला, आदी, हा ड्रेस लाईट पिंक कलरचा असावा, पण हा ड्रेस तयार करण्यापूर्वी तू मला पिंक कलरच्या सर्व सेट्स दाखवशील, कारण लाईट पिंक कलरही वेगवेगळ्या प्रकारात येतो. ड्रेस तयार होण्याची वाट का पाहायची, आपण आजच कलर फायनल करू. एक मिनिट. एवढं बोलून संजूने लॅपटॉप काढला आणि त्याच्या लॅपटॉपवर त्याच डिझाईन ओपन केल्या ज्या आदी आणि आरवने सिलेक्ट केल्या होत्या. संजूने प्रत्येक कलरमध्ये तो ड्रेस आरवला दाखवायला सुरुवात केली. तो इव्हिनिंग गाऊन प्रत्येक कलरमध्ये अतिशय सुंदर दिसत होता. मग संजूने पायलकडे पाहिले आणि बोलला, पायलजी, मला खात्री आहे की तुमच्या फोनमध्ये तुमचे फोटो नक्कीच असतील. प्लीज मला तुमचा पूर्ण फोटो पटकन व्हॉट्सअप करा. आपण लगेच पाहू तुम्ही या गाऊनमध्ये कशा दिसाल आणि कोणता पिंक कलर तुमच्यावर अधिक सुंदर दिसेल ते पाहूया. माझा नंबर सेव्ह करा. पायलने मान हलवली तर संजू तिला त्याचा नंबर सांगू लागला. ते पाहून आरव पायलकडे रोखून पाहत मनात म्हणाला, ही मुलगी खरंच मूर्खच आहे. ड्रेसच्या बहाण्याने संजू तिचा नंबर आणि फोटो घेत आहे हे तिला समजत नाही. आरवने रागाने संजूकडे पाहिले, जो मोठ्या प्रेमाने पायलकडे पाहत होता. आरव रागाने ओरडला, पायल, आपण इथे काम करायला बसलो आहोत, व्हॉट्सअप चॅटिंगसाठी नाही, त्यामुळे लवकर आवर. हो सर, पायल हडबडीने बोलली आणि तिने पटकन तिचा फोटो संजूला पाठवला. संजूने लगेच तिचा फोटो त्याच्या लॅपटॉपवर घेतला आणि त्या फोटोवर गाऊन सेट केला आणि पायलला बोलला, बघा पायलजी, तुम्ही या ड्रेसमध्ये खूप सुंदर दिसत आहात. पायलने स्वतःचा फोटो बघताच ती खूप खुश झाली आणि संजूला विचारले, प्लीज हा फोटो मला व्हॉट्सअप कराल का? हो हो नक्कीच, मी सर्व ड्रेसमध्ये तुमचे फोटो तुम्हाला पाठवेन, संजूही पटकन बोलला. आरवने रागाच्या भरात मूठ घट्ट पकडली. आरवचा चेहरा पाहून आधी मनात बोलला, संजूचं पायलशी बोलणं आरवला का त्रास देते? संजू त्याच्या सर्व डिझाईन केलेल्या ड्रेसचे कलर बदलून पायलला दाखवत होता आणि पायलही त्याला सजेस्ट करत होती, हा नाही, तो कलर अधिक चांगला दिसेल. आरव त्यांना बघत उभा होता. मग पायलला एका साडीची डिझाईन खूप आवडली आणि ती लगेच म्हणाली, संजूजी, ही साडी ग्रीन कलरमध्ये खूप सुंदर दिसेल. नाही नाही, ही साडी ब्लू कलरमध्येच रेडी होईल आणि हा माझा अंतिम निर्णय आहे. आरवने हे बोलताच पायलचा चेहरा पडला आणि तिने हसण्याचा प्रयत्न करत होकारार्थी मान हलवली. ओके, तर ही साडी ब्लू कलरमध्ये, संजूने पटकन नोट केले. तेव्हा आदी म्हणाला, आरव, पायल नाटकात तीन साड्या घालणार आहे. एक फायनल झाली आहे पण अजून दोन बाकी आहेत.
आरव त्याला अडवत बोलला, एक साडी येल्लो रंगाची असेल जी नेटची असावी आणि दुसरी व्हाईट रंगाची शिफॉन साडी असेल. तू डिझाईन निवड. ठीक आहे बॉस, आदी म्हणाला. संजू त्याला साडीची बाकीची डिझाईन दाखवू लागला आणि पायल शांतपणे त्यांच्याकडे पाहत होती आणि आरव तिला. पायलने जसे आरवला स्वतःकडे टक लावून पाहताना पाहिले तर ती मनात म्हणाली, हे खूप होत आहे. आधी जेवायची यांच्या पसंतीने आणि आता त्यांच्याच आवडीचे कपडे घाला. अरे भोले बाबा, हे खरंच तर मला त्यांचा गुलाम बनवत नाहीत ना? मग संजूने पायलची मनगट पकडून तिला त्याच्या जवळ बसवत म्हणाला, पायलजी हा ड्रेस बघा, तुम्हाला आवडेल. संजूने पायलची मनगट पकडले पकडलेले पाहून आरवचे डोळे मोठे झाले आणि त्याने पायलच्या मनगटाकडे पाहिले जे संजूने पकडले होते. मग पायलने संजूकडून तिचे मनगट सोडले आणि आरवकडे रोखून पाहत म्हणाली, माझ्या आवडीनुसार काय होते संजूजी? मी फक्त या नाटकात काम करत आहे आणि मला फक्त आरव सरांच्या आदेशाचे डोके पालन करायचे आहे. त्यामुळे हे सर्व मला नाही तर आरव सरांना दाखवा. ते जे काही सिलेक्ट करतील ते मी घालेन. आदीने लगेच नजर वर करून पायल आणि आरवकडे बघितले. तेव्हा आरवने पायलकडे बघितले आणि म्हणाला, तू बरोबर आहेस. या नाटकाशी संबंधित कोणताही निर्णय फक्त माझाच असेल आणि इतर कोणाचा हस्तक्षेप मी अजिबात सहन करणार नाही. तुला समजलं का? पायल काहीच बोलली नाही आणि हळूच मागे पावले टाकू लागली. तेव्हा आरवने तिचे मनगट पकडले आणि म्हणाला, मी तुला इथून जायची ऑर्डर दिली नाही पायल, म्हणून मी नाही म्हणत तोपर्यंत तू इथे शांतपणे उभी राहा. This is not fair Aarav. Payal तुझ्या नाटकात खूप महत्त्वाची आहे आणि ती एक अभिनेत्री आहे. तू तिच्याशी असं बोलायला नाही पाहिजे, संजू म्हणाला. आरवने त्याच्याकडे पाहिलं आणि मग पायलकडे बघत म्हणाला, संजू तुझा गैरसमज होत आहे. ती एक सामान्य मुलगी होती, मी तिला अभिनेत्री बनवली आहे. त्यामुळे मला पूर्ण हक्क आहे तिच्या आयुष्याचे निर्णय घेण्याचा. पण जोपर्यंत ती माझ्यासोबत काम करत आहे तोपर्यंत. ज्या दिवशी माझे नाटक पूर्ण होईल त्या दिवसांनंतर ती तिला वाटेल ते करायला मोकळी असेल. तिला पाहिजे त्या व्यक्तीशी ती मैत्री करू शकते. हो ना पायल? आरवच्या या प्रश्नाला पायलने उत्तर दिले नाही आणि त्याच्या हातून मनगट सोडले. आरवचे पायलशी असे बोलणे संजूला अजिबात आवडले नाही, पण तो आरवला काही बोलू शकला नाही. पण आरवच्या अशा बोलण्याने पायलचे डोळे भरून आले. पायलच्या डोळ्यातले पाणी बघताच आधी रागाने उठला आणि आरवकडे आला. त्याने आरवचा हात धरला आणि हळूच विचारले, आरव तू हा वेडेपणा कधी थांबवशील? पायलला दुखवणं कधी थांबवशील? आदीने असे बोलताच आरवने रागाने पायलकडे पाहिले.
पण तिचे अश्रू पाहून आरवच्या रागाचे रूपांतर गिल्टमध्ये झाले आणि त्याने तोंड फिरवले. एक्सक्यूज मी, एवढं बोलून पायल तिथून निघून गेली. ती निघून जाताच आरवने डोळे मिटले आणि मूठही घट्ट धरली. हे पाहून हे सगळं पाहून संजू विचार करू लागला. आदीने रागाने विचारले, तिला दुखवून तुला शांती मिळाली का? तिचा अपमान करून आता तू आनंदी आहे ना? आरव काहीच बोलू शकला नाही. पण आदी त्याच्याकडे पाहत पायलच्या मागे गेला. आरव तिथेच उभा राहून पायलचा विचार करू लागला. संजू त्याच्या चेहऱ्याकडे बघत शांत बसला होता. आरव, सर्व ठीक आहे ना? संजूने विचारले. आरवने डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहिले. तेवढ्यात शीला कॉफी घेऊन तिथे आली. तिला पाहताच आरव संजूला म्हणाला, संजू तू कॉफी पी, मी लगेच येतो. ठीक आहे. संजू एवढं बोलताच आरव तिथून निघून गेला. तो निघून जाताच संजू मनात म्हणाला, हा आरवचा राग होता की पायलबद्दलची असुरक्षितता? पायल खांबाला टेकून काहीतरी विचार करत उभी होती. तेवढ्यात आदी तिथे आला आणि बोलला, पायल, मला माहीत आहे आदी कधी कधी तुझ्याशी खूप रुडली होतो, पण पायल, सत्य हे आहे की तो कधी काय करतो हे त्यालाच कळत नाही. त्याच्या कृतीमुळे मला अनेक वेळा खूप त्रास सहन करावा लागतो, पण तरीही मी त्याला सांभाळतो. का माहीत आहे? कारण मी त्याला माझ्यापेक्षा चांगले ओळखतो. तो मनाने खूप स्वच्छ आहे. म्हणूनच कधीतरी त्याच्या जिभेवर असे शब्द येतात ज्याच्याशी त्याच्या मनाचा काही संबंध नाही. मला माहीत आहे सर, त्यामुळेच तुम्हाला आरव सरांच्या वतीने काही स्पष्टीकरण देण्याची गरज नाही. पायल हसत बोलली. आदी तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागला. पायलने त्याच टेबलावर ठेवलेला आरवचा फोटो बघितला आणि बोलली, मी इतके दिवस आरव सरांसोबत आहे, त्यामुळे मी त्यांना इतके तर ओळखले आहे ते कधी काय करतात आणि काय बोलतात. कित्येकदा त्यांना स्वतःलाच कळत नाही. खरे सांगायचे तर तुमच्याप्रमाणे मलाही त्यांना सहन करण्याची सवय झाली आहे. त्यामुळे माझी अजिबात काळजी करू नका. मी पण तुमच्या आणि आपल्या बाकीच्या टीमप्रमाणे सरांसोबत मॅनेज करायला शिकले आहे. आता मी त्यांचे बोलणे मनावर घेत नाही, कारण जेव्हा एखादी व्यक्ती आपल्यासाठी आपला जीव धोक्यात घालण्यास मागे पुढे पाहत नाही, तेव्हा अशा व्यक्तीच्या छोट्या मोठ्या चुका माफ करून आपण लहान होत नाही. आधीच्या चेहऱ्यावर हसू उमटले. त्याने पायलच्या डोक्यावर हात ठेवला आणि बोलला, पायल, तू खूप चांगली आहेस, खूप चांगली. माझ्या मित्राच्या आयुष्यात तुझ्यासारख्या चांगल्या माणसांची खूप गरज आहे, कारण द्वेषाचे वादळ त्याला अशा खाईत नेत आहे जिथे तो अशा खाईत पडू शकतो जिथून तो कधीच परत येऊ शकणार नाही. त्यामुळे त्याला अशा मजबूत मुळे पकडण्याची गरज आहे जी जमिनीत इतकी खोल गेलेली असेल की कोणतेही वादळ तुफान आरवला त्यांच्यासोबत घेऊन जाऊ शकत नाही. पायल हलकी हसत म्हणाली, सर मी ते मजबूत मूळ आहे की नाही हे मला माहीत नाही, पण हो, आज मी तुम्हाला एक वचन नक्कीच देऊ शकते की मी आरव सरांचा आरव सरांच्या आत भरलेला द्वेष बाहेर काढण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. कारण गेल्या काही दिवसात आरव सरांनी माझ्यासाठी खूप काही केले आहे. आधी माझ्या गरजेच्या वेळी त्यांनी मला पन्नास लाख रुपये फक्त एकदा मागितल्यावर दिले आणि आज मला त्या गुंडांपासून वाचवले. त्यांनी मला राहण्यासाठी छप्परही दिले आणि आता ते मला आजीची काळजी घेण्यासाठी पगारही देत आहेत. त्यांचे माझ्यावर इतके ऋण आहेत की मी त्यांच्यासाठी इतके तर करूच शकते. Thanks Payal, thank you so much, Aadi हसत म्हणाला आणि पायलही हसत तिथून निघून जाऊ लागली. मग आदी तिला थांबवत बोलला, एक मिनिट पायल. पायलची पावले थांबली. आदी तिच्या जवळ आला आणि म्हणाला, मला तुझ्या वैयक्तिक आयुष्यात ढवळाढवळ करण्याचा अधिकार नाही, तरीही तुझी हरकत नसेल तर मी तुला एक प्रश्न विचारू का? सर विचारा, पायल हसत म्हणाली. आदीने हिंमत एकटवली आणि म्हणाला, पायल, मला माहीत आहे की आरवने तुला हे नाटक करायला लावण्यासाठी खूप त्रास दिला आहे. त्याने मधूच्या माध्यमातून तुला इमोशनली ब्लॅकमेलही के ब्लॅकमेलही केले आहे आणि त्यामुळेच तू या नाटकात काम करण्यास तयार झालीस. तरी पण पायल, मध्यरात्री आरवसोबत करार करून पन्नास लाखांसारखी मोठी रक्कम घेतली, हे माझ्या समजण्याच्या पलीकडले आहे. पायल त्याच्याकडे बघू लागली. तेव्हा आदी लगेच म्हणाला, नाही पायल, प्लीज मला चुकीचे समजू नकोस. मी असे नाही म्हणत की तू हे पैसे घ्यायला नको होते. हा पैसा तुझ्या हक्काचा होता पायल, जे करार साईन होताच आरवने तुला न मागता दिले असते, कारण तो लाख वाईट असला तरी तो कधीही कोणाकडूनही त्याचे हक्क हिसकावून घेत नाही आणि आरवबद्दल हे सर्वांना माहीत आहे. मला खात्री आहे की तुला देखील माहीत आहे. जेव्हा आरवने मधुशी करार केला होता तेव्हा त्याने तिला एक मोठी साईन अमाऊंट दिली होती आणि जेव्हा त्याने तिला नाटकातून हाकलून दिले तेव्हाही त्याने मधूकडून ती रक्कम परत मागितली नाही. किंबहुना त्याने मधूला तिच्या तीन दिवसांच्या मेहनतीचा चेकही दिला. मग तू असं का केलंस? आरवच्या प्रश्नांना पायलने काहीच उत्तर दिले नाही. तेव्हा आदी पुन्हा म्हणाला, हे बघ पायल, मी हे सर्व विचारतोय कारण मी तुला ओळखतो. तू निश्चितपणे अशा मुलींपैकी नाही जी पैशांसाठी आपल्या जिवलग मैत्रिणींचा विश्वासघात करेल. तू काही अडचणीत असशील पायल तर तू तुझ्या समस्या माझ्याशी शेअर करू शकतेस. कदाचित मी तुला काही मदत करू शकेन. त्या रात्री मधूच्या वडिलांना अचानक हृदयविकाराचा झटका आला सर, आणि मधूला त्यांच्या शस्त्रक्रियेसाठी पन्नास लाख रुपयांची गरज होती.
पायल एवढे बोलताच आदी तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागला. मग पायल दोन पावले चालत गेली. पुन्हा बोलली, जर त्या रात्री ती शस्त्रक्रिया वेळेवर झाली नसती तर मधुने तिचे वडील कायमचे गमावले असते आणि आपली व्यक्ती गमावल्याचे दुःख माझ्यापेक्षा चांगले कुणीही समजू शकत नाही. त्यामुळे मधुने त्या दुःखातून कधी जावे असे मला वाटत नाही. त्या रात्री आरव सरांच्या नाटकातून बाहेर पडल्यामुळे ती आधीच तुटली होती आणि आरव सरांनी तिचे कार्ड देखील रद्द केले होते. अशा परिस्थितीत वडिलांच्या हृदयविकाराच्या झटक्याची बातमी मिळताच ती पूर्णपणे तुटलेली होती. त्यामुळे आरव सरांचे म्हणणे ऐकणे हा एकच पर्याय माझ्यासमोर उरला होता. पायलचे बोलणे ऐकून आधीचेही मन भरून आले, पण त्याने स्वतःवर नियंत्रण ठेवले. मग पायल पुन्हा बोलली, मधुने माझ्यासाठी खूप काही केले आहे सर. आज जर मी आयुष्याशी लढून माझ्या पायावर उभी आहे तर ते फक्त तिच्यामुळेच. म्हणूनच मी तिची मदत करण्यासाठी आरव सरांचे ॲग्रीमेंट साईन करून ते पैसे घेतले होते. त्यामुळे मधुच्या वडिलांवर शस्त्रक्रिया करण्यात आली असून ते आता पूर्णपणे बरे आहेत. आधी पुन्हा पायलजवळ आला आणि हसत म्हणाला, मधुने तुझ्यासाठी काय केले हे तर मला माहीत नाही, पण हो, मला हे नक्की माहीत आहे की मधुला तुझ्यासारखी मैत्रीण मिळाली ती खूप भाग्यवान आहे आणि हे आमचेही भाग्य आहे की आरव आणि मला तुझ्यासोबत काम करण्याची संधी मिळत आहे. आता मला हरभऱ्याच्या झाडावर चढायला लावू नका, नाहीतर मी खाली पडेन, पायल गंभीरपणे म्हणाली आणि आधी हसायला लागला. आधी हसत तिथून निघाला, पण पायल बोलली, सर. आधीने वळून पायलकडे बघितले तेव्हा पायल त्यांच्याजवळ आली आणि म्हणाली, सर, माझी एक छोटीशी विनंती आहे. हो बोल पायल. आधीने विचारल्यावर पायलने डोळे खाली केले आणि बोटे दाबत म्हणाली, प्लीज मी तुम्हाला जे काही सांगितले ते इतर कोणालाही सांगू नका, खास करून आरव सर आणि मधुला. आधीने काळजीने विचारले, मधुला माहीत नाही की तू तिच्या वडिलांच्या शस्त्रक्रियेसाठी पन्नास लाख रुपये दिले आहेत? पायलने हळूच मान हलवली. आधी तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागला. पायलला अस्वस्थ पाहून आधी विचारात पडला आणि मग म्हणाला, पण पायल, मधुला हे कळायला हवं की तू तिला मदत करण्यासाठी हे नाटक करत आहेस, नाहीतर तिला वाटेल की तू तिची फसवणूक केली आहे आणि आरव, त्याला तर आधीच तुझ्याविषयी खूप गैरसमज आहेत. पैशाच्या लोभापोटी तू आजीच्या माध्यमातून या घरात आली आहेस. त्याला हे माहीत असले पाहिजे की तू पैशासाठी की तुझ्यासाठी पैशापेक्षा आपली माणसं जास्त प्रिय आहेत. पायल वळून उभी राहिली आणि म्हणाली, सर, मधुला खरं न सांगण्यामागे एक कारण आहे आणि ते मी तुम्हाला सांगू शकत नाही. आणि आरव सरांना माझ्याबद्दल काय वाटतं मला काही फरक पडत नाही. माझ्यासाठी ते माझ्या नाटकाचे दिग्दर्शक आहेत आणि त्यांच्यासाठी मी फक्त त्यांच्या नाटकाची नायिका आहे. यापेक्षा आम्हाला एकमेकांचे काही घेणं देणं नाही. कुणी माझ्याबद्दल काय विचार करतो याने मला काही फरक पडत नाही. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यात खूप खास असते तेव्हाच पाय आपल्याला ती जे बोलते त्याचा फरक पडतो, हो ना? पायलने आधीकडे <clears throat> बघत विचारले आणि आधी हलकेच हसला. पायल पुन्हा त्याच्याकडे आली आणि म्हणाली, आणि आता तुम्हीच म्हणाला की आपल्या कामाचे पैसे घेणे हा आपला अधिकार आहे, मग मी त्या पैशाचे काय करते यामुळे आरव सरांना काही फरक पडू नये, म्हणून प्लीज आरव सरांना काही सांगू नका अशी मी विनंती करते. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.